अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र जेऊर हैबती येथील जागृत हनुमान देवस्थानचा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त त्रेसष्टवा अखंड हरिनाम सप्ताहाला एकोणीस एप्रिल रोजी सुरुवात होत असून सव्वीस एप्रिल रोजी या सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी हजारो भाविक भक्तांनी या भव्य दिव्य कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय.
नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र जेऊर हैबती येथील जागृत हनुमान देवस्थानच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने पासष्टवा अखंड हरिनाम सप्ताह परमपूज्य गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने होत असून परमपूज्य गुरुवर्य गाथामूर्ती रामभाऊजी महाराज राऊत यांच्या अमृततुल्य वाणीतून सात दिवस श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज चरित्रकथा होणार आहे. तसेच या कीर्तन महोत्सवानिमित्ताने महाराष्ट्रातील संत महंत नाना महाराज सूर्यवंशी, शिवाजी महाराज देशमुख, प्रकाश महाराज जंजिरे, अक्रूर महाराज साखरे, पुरुषोत्तम महाराज पाटील, आदिनाथ महाराज शास्त्री, पुरुषोत्तम महाराज बावस्कर यांचे सात दिवस कीर्तन होणार असून काल्याचे कीर्तन परमपूज्य गुरुवर्य गाथामूर्ती रामभाऊजी महाराज राऊत यांचे होणार आहे. तरी या भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाला भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करावे असे आवाहन ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्राध्यापक डॉक्टर नारायण म्हस्के यांनी केलं आहे.
आमच्या गावामध्ये श्री क्षेत्र जेऊर हैबती पावन हनुमान मंदिर या गावामध्ये गेली पासष्ट वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह अविरतपणे अखंडपणे सालाबादप्रमाणे चालू आहे. तरीही यावर्षी गावकऱ्यांनी सर्वांनी असं ठरवलेलं होतं की गेल्या तीन चार वर्षापासून सर्वांचा संकल्प होता की मोठ्या स्वरूपावरती पासष्ट वर्षाच्या निमित्तानं मोठा सप्ताहाचं आयोजन करण्याचा सर्वांचा गावकऱ्यांचा मानस होता आणि त्या निमित्तानं हरिभक्त पारायण रामानुजाचार्य दत्तोबा महाराज रिंधे यांनी गंगापूर येथील संन्यासी महाराज हरिभक्त पारायण गाथामूर्ती रामभाऊजी महाराज राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
रामभाऊजी महाराज राऊत.
तरी चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या निमित्तानं या सप्ताहाची उत्सवाची सुरुवात होत असते. तर एकोणीस चार दोन हजार एकोणीस शुक्रवार या दिवसापासून या सप्ताहाची सुरुवात होणार आहे आणि सव्वीस चार दोन हजार एकोणीस शुक्रवार या दिवशी सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी दररोज सात दिवस वेगवेगळ्या महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांची कीर्तने दुपारी तीन ते पाच या वेळेमध्ये आहेत आणि त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये गाथामूर्ती हरिभक्त पारायण रामभाऊजी महाराज राऊत यांच्या वाणीमधून या ठिकाणी गाथांचं चरित्र, तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं चरित्र या ठिकाणी आम्हा सर्व भाविकांना श्रवण करायला मिळणार आहे.
रामभाऊ महाराज सात ते नऊ.
तरी या सप्ताहाच्या निमित्तानं गेल्या वर्षभरापासून गावकरी मंडळी आणि महाराज मंडळी सर्व या सप्ताहाचं नियोजन करत आहेत. तरी हे नियोजन करत असताना त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे परिसरातील सर्व भाविक महाराज मंडळी, वारकरी, त्याचप्रमाणे सर्व भाविक भक्त यामध्ये तन मन धनाने सहभागी झालेले आहेत.
सालाबादप्रमाणे हा जो सप्ताह होत आहे तर यामध्ये मोठ्या स्वरूपावर हा सप्ताह असल्याने परिसरातील सर्व भाविकांनी या सप्ताहासाठी उपस्थित राहण्याचं आव्हान सर्व गावकरी मंडळी, महाराज मंडळी करत आहेत. सर्वांनी तनमन धनाने सहकार्य करावं. कुठल्याही प्रकारचा गटतट या गावामध्ये नाही, कुठल्याही प्रकारचा राजकीय भेदभाव नाही, तर सर्वसमावेशक अशा प्रकारचं या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन होत असताना या आयोजनामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहू नये यासाठी सर्व ग्रामस्थ मंडळी, वारकरी मंडळी, महाराज मंडळी अहोरात्र परिश्रम घेत आहेत आणि या परिश्रमामधून या सप्ताह निश्चितच सफल होणार आहे. आणि सफल होत असताना या सप्ताहामध्ये सर्व भाविकांनी तनमन धनाने दान, श्रमदान असेल, देणगीदान असेल, त्याचप्रमाणे सर्व प्रकारचं जे सहकार्य असेल ते करण्याची तयारीही दर्शवलेली आहे. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची कमतरता या सप्ताहामध्ये उणीव भासणार नाही यासाठी सर्व ग्रामस्थ, वारकरी मंडळी, महाराज मंडळी सर्वजण प्रयत्नशील आहेत आणि या सर्वांच्या प्रयत्नामधून या ठिकाणी हा सप्ताह निश्चितपणे यशस्वी होणार आहे. आणि अशा प्रकारचा हा भव्य दिव्य सप्ताहाचं आयोजन या ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आपण सर्वजण धन्यवाद देऊयात.
या सप्ताहाच्या नियोजनाविषयी प्राध्यापक शिवाजीराव कानडे यांनी अधिक माहिती दिली.
या सप्ताहाचं नियोजन जे आहे ते भव्यदिव्य होण्यासाठी या ठिकाणी जेऊर हैबती या परिसरामध्ये संपूर्ण भक्तनिवास आणि या कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना सकाळच्या वेळी नाश्त्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि दुपारी जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कार्यक्रमासाठी जे काही कीर्तन असेल, त्याचप्रमाणे रामना राऊत महाराजांचं गाथा कथा, तर याला सर्व भाविक साधारणतः वीस ते पंचवीस हजार भाविक भक्त येण्याची आमची अपेक्षा आहे आणि काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी किमान पन्नास हजार पब्लिक यावं अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि त्या सगळ्यांचं नियोजन आम्ही आमच्या परीने काटेकोर पद्धतीने करण्याचा प्रयत्न आम्ही करूया अशा प्रकारचं आश्वासन.
तसेच या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन माजी सरपंच निवृत्ती म्हस्के यांनी केलंय.
तीर्थक्षेत्र जेऊर, या जेऊर हैबतीमध्ये पूर्वीपासून वारकरी संप्रदायाचा वारसा आहे. तर या वारसाला दोन तीन कुलदैवत आहेत. मारुती मुख्य दैवत असं आहे की फार पूर्वीपासून आणि मोठा मारुती असा कुठं नाही आणि सत्वही त्याचं तेवढं आहे. पांडुरंगाचं मंदिर आहे, यमाई देवीचं मंदिर आहे आणि त्या ह्या पावनभूमीमध्ये हनुमान जयंतीनिमित्त पौर्णिमेच्या दिवशी सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. पण त्या सप्ताहाच्या नियोजनामध्ये दत्तोबा महाराजांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलं. ते नियोजन असं आहे, राहणाऱ्या लोकांना रावट्या, साधू संतांना सगळी राहण्याची सोय, लोकालाही बाहेरून आलेला लोकाला सोय, जेवणाच्या पंक्तीच्या सोय, पाणी पिण्याची सोय आणि सुरुवात सप्तेची सकाळी होणार. तर सकाळच्या पारी नाना महाराज सूर्यवंशी यांच्या हस्ते पारायण सप्ताह सुरू राहील. त्याच्यानंतर तीन ते
पाच
पाच
पाच पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम राहील आणि त्यानंतर
सात ते नऊ
सात ते नऊ
सात ते आठ
सात ते नऊ.
नऊ सात ते नऊ
सात ते नऊ रामभाऊ राऊत महाराज यांच्या संत चरित्रपर
संत चरित्र तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज चरित्र कथा सा हे सगळं संपूर्ण संपन्न होईल आणि नऊ नंतर जेवणाचा कार्यक्रम होईल. पण हा भव्य आणि दिव्य फार मोठा संकल्प गावकऱ्यांचा बऱ्याच दिवसाचा होता. ते पासष्ट वर्षानंतर हे योग आले आणि ह्या योगदानातून दत्तो महाराजांनी श्रम घेतले व आखान गावातील सर्व भाविकांनी सगळ्या श्रद्धेने तनमन धनाने या सप्त्याशी उभे राहिलेले आहेत आणि उभे राहून हा चांगल्या प्रकारे सप्ताह पार पाडण्याची योजना व कामं चालू आहेत. आता हे सप्ताह पौर्णिमेला सुरू एकोणीस तारखेला सुरू होत आहे. तर हा चांगल्या प्रकारे भव्य आणि दिव्य स्वरूपाचा सप्ताह होणार आहे. याच्याकरता परिसरातील वारकरी संप्रदाय व सगळे भक्तजनांनी, महिला मंडळी, स्त्री पुरुष यांनी या सप्त्याचा लाभ घ्यावा आणि हा जी सप्ताह यशस्वी हो एवढी परमेश्वरजवळ प्रार्थना करतो. आणि या सप्त्याचं काम आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
यावेळी रामायणाचार्य हरिभक्तपरायण दत्तोबा महाराज रिंदे, माजी सरपंच संतोष मस्के, दत्तात्रय ताके, अचपळ जवादे, रामदास मस्के, नामदेव ताके, दादा गवारे, लक्ष्मण ताके, वसंत लांघे, श्यामा फुलमाळी, दादा तांबे, भारत वाघमारे, अंबादास मस्के, मच्छिंद्र कानडे यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Nevasa, Ahmednagar.